प्रत्येक व्यक्ती जन्माला येताना आपापल्या सुकृतानुसार काही विशेष कौशल्य घेऊनच जन्माला येते. हे विशेष कौशल्य त्या व्यक्तीला दोन गोष्टींसाठी प्राप्त झालेलं आहे किंवा प्रदान करण्यात आलेलं आहे. एक, त्या व्यक्तीनं स्वतःचं आयुष्य उन्नयन करावं, ऊर्ध्वगतीला न्यावं, व्यावहारिक आणि पारमार्थिक संबंधांमध्ये सुद्धा, अभ्यासामध्ये सुद्धा, आणि फार मोठ्या प्रमाणावर आपला समाजाला उपयोग होईल अशा पद्धतीनं वागणे, समाजकल्याणाची कामं करणे हेही त्यामध्ये अध्याहृत असतं. जी ही व्यक्ती या विशेष कौशल्याचा दुरुपयोग करेल ती अधोगतीला जाणार हे नक्की. जी ही व्यक्ती आपल्या विशेष कौशल्याचा समाजासाठी काहीही उपयोग करणार नाही तीही व्यक्ती अधोगतीला जाणार हेही तितकंच नक्की.